धनंजय मुंडे यांची याचिका आता कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतोय. धनंजय मुंडे यांची याचिका ही कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. याआधी सुद्धा आपण बघितलं होतं, करुणा मुंडे यांची प्रतिक्रिया आलेली होती. करुणा मुंडे यांच्या बाजूनं माझगाव कोर्टानं आता निर्णय दिल्याचं बघायला मिळतंय. याआधी आपण बघितलं होतं, करुणा मुंडेंनी स्वतः सांगितलेलं होतं की जो निकाल आहे तो माझ्या बाजूनं लागेल, तसाच निकाल लागलेला आहे. करुणा मुंडे यांच्या बाजूनं माझगाव कोर्टानं हा निर्णय दिलेला आहे आणि धनंजय मुंडे यांची याचिका आता कोर्टानं फेटाळून लावल्याचं बघायला मिळत आहे. आणि आपण बघू शकतोय या निर्णयामध्ये फॅमिली कोर्टाचा जो आदेश आहे तो कोर्टानं तसाच ठेवल्याचं बघायला मिळत आहे. जो पोटगीचा आदेश होता तो तसाच कोर्टानं दिलेला बघायला मिळतोय. करुणा मुंडे यांच्या बाजूने आता माझगाव कोर्टाचा हा निर्णय आपण बघू शकतोय. अगदी थोड्याच वेळापूर्वी आपण बघितलेलं होतं, करुणा मुंडे यांची प्रतिक्रिया समोर आलेली होती, ज्यामध्ये त्यांनी हा निकाल आहे तो माझ्या बाजूने लागेल असं म्हटलेलं होतं. तसाच निर्णय आता कोर्टाचा बघायला मिळतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शिल्पा सध्या आपल्यासोबत आहेत. शिल्पा.
गौरी, आपण जर पाहिलं तर धनंजय मुंडे यांनी वांद्रे न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं होतं आणि त्याच आव्हानाची आज सत्र न्यायालयाच्या माझगाव कोर्टात सुनावणी झालेली आहे. करुणा मुंडे यांच्याशी धनंजय मुंडे यांचे लग्नच झाले नाही असा धनंजय मुंडे यांच्या वकिलाने दावा देखील केला होता. मात्र करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या पत्नी असल्याचे ठरवत महिन्याला दोन लाख रुपये पोटगी देण्याचा वांद्रे कौटुंबिक न्यायालयाने निर्णय दिलेला आणि याच निर्णयाला धनंजय मुंडे यांनी आव्हान दिलेलं होतं. आज माझगाव कोर्टामध्ये याची सुनावणी झालेली आहे आणि सुनावणी दरम्यान बाहेर आल्यानंतर करुणा मुंडे यांनी माझ्याच बाजूने निकाल लागेल असं देखील म्हटलं होतं. त्याचबरोबर आज करुणा मुंडे यांच्या वकिलाला जे लग्नाचे पुरावे असतील किंवा इतर जे काही पुरावे असतील चालू होतं आणि त्यानुसार करुणा मुंडे यांच्या बाजूने आज जे काही डॉक्युमेंट असतील, जे काही पुरावे असतील ते सादर करण्यात आले. त्यात अंतिम इच्छा आणि स्वीकृती पत्र देखील सादर करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये अंतिम इच्छा याच्यामध्ये करुणा मुंडे पहिल्या पत्नी असल्याचं लिहिण्यात आलेलं होतं, देखील उल्लेख करण्यात आला.
हो, नक्की शिल्पा. शिल्पा, आपण बघू शकतो खरं तर महत्त्वाची अपडेट सध्या आपण ही बघतो आहे. धनंजय मुंडे यांची याचिका कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. खरं तर करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांनी पोटगी द्यावी अशी मागणी केलेली होती. त्या संदर्भात खरं तर सुनावणी होती आणि त्याचवरच खरं तर धनंजय मुंडे यांनी ही याचिका दाखल केलेली होती. मात्र त्यांची याचिका कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. करुणा मुंडे ही माझी पत्नी नाही असं धनंजय मुंडे यांनी म्हटलं होतं. धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी दावा केलेला होता. मात्र कोर्टाचा निर्णय सध्या बघायला मिळतोय. सकाळीच सुनावणी पार पडलेली होती. धनंजय मुंडे यांची याचिका आता कोर्टानं फेटाळून लावलेली आहे. करुणा मुंडे यांच्या बाजूनं आता माझगाव कोर्टानं निर्णय दिल्याचं बघायला मिळत आहे आणि पोटगी देण्याचा वांद्रे कोर्टानं जो निर्णय आहे तो कायम ठेवल्याचं बघायला मिळत आहे.
करुणा मुंडे यांच्या बाजूने हा निकाल आलेला आहे. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांनी पोटगी द्यावी आपल्याला अशी मागणी केलेली होती. त्या मागणी संदर्भात त्यांनी न्यायालयामध्ये धाव घेतलेली होती आणि याच खरं तर मागणीला धनंजय मुंडे यांनी विरोध केलेला होता आणि त्यावरून त्यांनी याचिका दाखल केलेली होती कोर्टामध्ये. तीच याचिका आता कोर्टानं फेटाळून लावलेली आहे आणि करुणा मुंडे यांच्या बाजूनं हा महत्त्वाचा निकाल दिला. माझगाव कोर्टानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पोटगी देण्याचा जो वांद्रे कोर्टाचा निर्णय आहे तो कायम ठेवल्याचं बघायला मिळत आहे. करुणा मुंडे यांनी सुद्धा म्हटलेलं होतं की जो निर्णय आहे तो माझ्या बाजूने लागेल. अगदी त्यांनी खरं तर पुरावे सुद्धा सादर केलेले होते, मृत्यूपत्र सुद्धा त्यांच्याकडून दाखल करण्यात आलेलं होतं आणि त्या मृत्यूपत्रामध्ये करुणा मुंडे या पहिली पत्नी असल्याचा उल्लेख होता, सोबतच राजश्री मुंडे या दुसरी पत्नी असल्याचा उल्लेख होता. ते मृत्यूपत्र करुणा मुंडे यांनी सादर केलेलं होतं. महत्त्वाचे पुरावे माझ्याकडे असल्याचं सुद्धा करुणा मुंडे यांनी वारंवार म्हटलेलं होतं आणि त्यांच्याच बाजूने हा निकाल माझगाव कोर्टानं सध्या दिलेला आहे. आणि या संदर्भात अधिकच्या अपडेट्स जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, खरं तर महत्त्वाची अपडेट ही म्हणावी लागेल. धनंजय मुंडे यांची याचिका कोर्टानं फेटाळून लावलेली आहे आणि करुणा मुंडे यांच्या बाजूने हा निर्णय दिल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच आपण पाहिलं तर धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्या पोटगी प्रकरणातील आज सुनावणी माझगाव कोर्टामध्ये पार पडलेली आहे आणि याच प्रकरणामध्ये बांद्रा कोर्टाने देखील आधी या सुनावणीच्या दरम्यान करुणा मुंडे यांना पोटगी स्वरूपी दोन लाख रुपये देण्याची जी ह्या सुनावणी दरम्यान आहे ते सांगण्यात आलेलं होतं, परंतु त्याच प्रकरणाला आव्हान देत धनंजय मुंडे यांनी पुन्हा एकदा आपण पाहिलं तर माझगाव कोर्टामध्ये धाव घेतलेली होती आणि याच माझगाव कोर्टामध्ये आज ही सुनावणी झाली आहे. त्याच्यावरती जे लग्नाचे पुरावे आहेत ते मागण्यात आलेले होते. हे लग्नाचे पुरावे दोन्ही पक्षाकडून ठेवण्यासाठी सांगण्यात आलेले होते. त्यानंतर या सुनावणीच्या अंती आता मात्र बांद्रा कोर्टाचा जो नियम आहे, जो निर्णय आहे तो या ठिकाणी तसाच ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे आता करुणा मुंडे यांना दिलासा या ठिकाणी म्हणावा लागेल. धनंजय मुंडे यांना करुणा मुंडे या धनंजय मुंडेकडून करुणा मुंडे यांना आता दोन लाख रुपये दर महिन्याला जी पोटगी स्वरूपी आहे ती रक्कम द्यावीच लागणार आहे. पाहायचं झालं तर करुणा मुंडे यांनी माझगाव कोर्टामध्ये आहे ती या संपूर्णपणे प्रकरणात पंधरा लाख रुपयांची पोटगी आहे ती मागितलेली होती, परंतु तो निर्णय आहे तो कोर्टाने काही स्वीकारलेला नाहीये. परंतु बांद्रा कोर्टाने जो दिलेला निर्णय आहे तो मात्र आता कायम ठेवण्यात आलेला आहे.
बरोबर. निखिल, खरं तर सुनावणी झालेली होती. सुनावणी दरम्यान नेमकं काय घडलेलं होतं, दोन्ही बाजूने कसा युक्तिवाद झालेला होता?
नक्कीच आपण पाहिलं तर या प्रकरणामध्ये आहे ते बांद्रा कोर्टामध्ये सुनावणी झाल्याच्या नंतर माझगाव कोर्टामध्ये संपूर्णपणे प्रकरण आलं आणि माझगाव कोर्टामध्ये प्रकरण आल्याच्या नंतर मात्र याच्या दोन सुनावण्या आहेत त्या पार पडल्या. याच्या आधीच्या सुनावणीमध्ये दोन्ही पक्षांना या ठिकाणी त्यांच्या लग्नाचे पुरावे आहेत ते देण्यासंदर्भात सांगण्यात आलेले होते. करुणा मुंडे यांनी मीच पहिली पत्नी असल्याचा जो जो दावा आहे तो करण्यात आलेला होता, परंतु धनंजय मुंडेंच्या वकिलाकडून हा संपूर्णपणे जो युक्तिवाद करत धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी राजश्री मुंडे या स्वतः आहेत.